सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे आखाडी एकादशी, अरे म्हणजेच आषाढी एकादशी. आमच्या कोकणामध्ये आखाडी बोलतात. तर माझी आजी वगैरे पहिला खूप पंढरपूरच्या वारीला वगैरे जायची आजच्या दिवशी. तर आज आठवण आली माझ्या आजीची. तर मी आज जातोय चर्चगेटला. जसं काय एक पंढरपूरच असेल, म्हणजे तिथे दिंड्या वगैरे काढतात. आपल्या मुंबईमध्ये चर्चगेट टू विरारमध्ये ट्रेनमध्ये सकाळी जे कामाला वगैरे जातात लोक, ते भजन वगैरे करतात. तर तसे ग्रुप ग्रुपने येऊन सगळे तिथे भजन करतात आणि खूप एकदम जणू काय म्हणजे पंढरपूरच इथे मुंबईमध्ये उतरलं असं वाटतं मला. खूप चांगले चांगले फुटेज वगैरे भेटतील, ते नक्कीच मी तुम्हाला काढून दाखवेन. तर मी आता निघतोय मित्रांनो, मी कामाला चाललोय, पण जॉबला जायच्या आधी मी तिथे जाऊन जेवढे काय मला फुटेज वगैरे भेटतील नक्कीच काढून दाखवेन. पूर्ण अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आमची बाय, हिला तर तुम्ही ओळखत असाल ना, प्रियल. बाय करा, बाय बाय कर.
इकडे पुढच्या गाया तिकडे पुढच्या माया, इकडे पुढच्या गाया तिकडे पुढच्या माया, तेहतीस कोटी. गायत्री सावित्री, गायत्री गायत्री, गायत्री सावित्री, गायत्री गायत्री, गायत्री सावित्री.
शक्ती एक सूत्री जणू काय चित्री, शक्ती एक सूत्री जणू काय चित्री.